पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील पोखरी बाळेश्वर येथे कांद्याच्या शेतामध्ये जनावरं सोडल्यामुळे याचा जाब विचारायला गेलेल्या शेतकऱ्याला गावातीलच नऊ जणांनी बेदम मारहाण केली आहे. पोखरी बाळेश्वर येथील अजित अण्णासाहेब काळे यांच्या फिर्यादीवरून नऊ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी सौरभ फटांगरे यानं जनावरं काळे यांच्या शेतात सोडली होती. त्यानंतर आरोपी सौरभ फटांगरे यानं गणेश फटांगरे, निखिल बाजीराव फटांगरे, मीराबाई बाळू फटांगरे, वैशाली बाजीराव फटांगरे, सोनल सौरभ फटांगरे, सरिता श्रीरंग फटांगरे सर्वजण राहणार पोखरी बाळेश्वर तळेवाडी यांनी गाडी आणून लोखंडी रॉडनं काळे यांना जबर मारहाण केली. तर या घटनेत काळे कुटुंब गंभीर जखमी झाला असून या सर्व जखमींवर संगमनेरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आमदार अमोल खताळ यांनी जखमींची भेट घेऊन घारगाव पोलिसांना कारवाई करण्याच्या सूचना केल्या आहेत.
त्यांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यामुळं तात्काळ पोलिसांना सूचना करून जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहे.
या मारहाणीत लहानू काळे, अण्णासाहेब काळे, समाधान काळे हे गंभीर जखमी झालेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी सुभाष बोडके करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.